नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक विशेष उपक्रम सुरू केला आहे, गोष्टींच्या मळ्यात रमताना. तर या विशेष उपक्रमामध्ये अभिवाचनाच्या कार्यक्रमात मी सुस्मिता रेंदाळकर तुमच्या सर्वांचं स्वागत करते आहे. मी या अभिवाचनाच्या कार्यक्रमात लेखिका ज्योती रानडे यांची कथा जगणे ही तुम्हाला वाचून दाखवणार आहे. या यूट्यूब चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय तुम्ही व्यक्त करू शकता आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी, गोष्टींच्या मळ्यात रमण्यासाठी तुम्ही मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा साहित्य परिवार या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लेखिका ज्योती रानडे यांची कथा आहे जगणं. तर मी कथा वाचायला सुरू करते. रूपा दिलेल्या वेळेला डॉक्टरच्या ऑफिसमध्ये येऊन पोहोचली. मेडिकल चेकअपच्या आधीचा आठवडा नेहमीच खूप चिंतेचा जायचा. ऑफिसमधले बैठे काम, कमी पडणारा व्यायाम, वाहत जाणारं वजन आणि वेळोवेळी खाल्लेले वेडेवाकडे पदार्थ तिची चिंता वाढवत असतं. शुगर निघाली तर बीपी आहेच. मध्यंतरी एका मैत्रिणीचं सोडियम एकदम कमी गेलं आणि तिला हॉस्पिटलात ॲडमिट करावं लागलं होतं. असलं काहीतरी सतत कानावर येत असे. काल तर तरुण होते म्हणेपर्यंत पन्नाशी समोर येऊन उभी ठाकली होती. या सगळ्या चिंता डोक्यावर बांधून घेऊन ती डॉक्टरांच्या वेटिंग रूममध्ये जाऊन बसली. ते निरनिराळे वास, पेशंटचे काळजीने ग्रासलेले चेहरे बघून ती अजूनच खचली. तेवढ्यात शिंदे नर्स तिच्या जवळ आली. थोडं जास्त बसावं लागेल आज, डॉक्टरांना इमर्जन्सीसाठी जावं लागलं. सकाळी ते जस्ट परत आले. रूपानं यांत्रिकपणे मान हलवली. या चिंतेनं भरलेल्या खोलीत बसून मला वेडच लागणार आहे म्हणत तिनं फोनमध्ये मुंडी खुपसली. पण सगळं लक्ष तर काय बोलतात त्यांच्याकडेच होतं. तेवढ्यात एक गलेलठ्ठ बाई आत आली. बाईचा देह प्रचंड होता, पण अगदी छान नटून थटून आली होती. शिंदे नर्सनं तिला डॉक्टर आत्ताच आले हे सांगितलं. दमले असतील ना डॉक्टर इमर्जन्सी करून? जरा सरबत वगैरे दे त्यांना, घाई नाही माझी. ती तिचे चकचकीत पाटल्या बिलवर नीट करत नर्सला म्हणाली. तिने मोरपंखी रंगाची सिल्कची साडी नेसली होती. कानात सोन्याची भोकरं होती. चेहरा तजेलदार दिसत होता. ओठावर लिपस्टिक फिरवून तिनं स्वतःकडे पावडरच्या कॉम्पॅक्टच्या आरशात बघितलं. नाकीडोळी नीटच होती, पण वजनात सगळं सौंदर्य हरवलं होतं. तिच्यासमोर एक पाच वर्षाचा मुलगा अगदी रडवेला चेहरा करून बसला होता. तिनं त्याला मजेशीर चेहरा करून दाखवला.
तो खुदकन हसला. ती त्याच्याशी बोलू लागली. पर्समधून तिनं एक उड्या मारणारं माकड किल्ली देऊन त्या मुलाकडे ठेवलं. तो मुलगा टाळ्या वाजवत माकडाचा नाच बघू लागला. ती शेजारी बसलेल्या आजोबांकडे वळून म्हणाली, काय आजोबा, कसंय उड्या मारणारं माकड? अहो, परवा आमच्या गच्चीवर लाल तोंडाचं माकड आलं होतं. आजोबा शेतकरी असावेत. लांबवर खायला टाका त्यांना, म्हणजे घरात येणार नाहीत माकडं. आजोबांनी तिला उपदेश केला. आजोबा, तुम्हाला बरं नाही का? तिनं कारण नसताना विचारलं. मला काय झालंय, ठणठणीत आहे मी, पण एकदा डॉक्टरांना तोंड दाखवायला येतो. रूपा खाली मान घालून सर्व ऐकत होती. त्या बाईची स्वारी रूपाकडे वळली. काय हो, तुम्ही I T वाला का? रूपाने उष्ण हास्य चेहऱ्यावर आणून होकारार्थी मान हलवली. रूपा घाबरली आहे हे तिला जाणवले असावे. पूर्वी मी डॉक्टरांकडे चेकअपला येताना फार घाबरायची. बीपी निघालं, डायबेटीज निघाला, नाना तऱ्हा निघतात दरवेळी. पण सांगू का, हल्ली मी याचा त्रास करून घेत नाही. बॅड न्यूज म्हणून कळलेली गोष्ट गुड न्यूज असते. काय करायचं, काय करायचं नाही याची वॉर्निंग असते. रूपाला आता तिचे बोलणे ऐकावेसे वाटत होते. प्रिलिम असते की दहावीची आणि बारावीची, तशीच ही शरीराची परीक्षा. शरीराचे सर्व घटक उत्तम मार्क मिळवून काम करत आहेत का म्हणून घेतलेली परीक्षा. आता ते कधी सत्तर टक्के तर कधी ऐंशी टक्के मिळवतात, असा एक फरक होणारच हो. पण ते आतले गुरुजी काठी घेऊन बसतात नव्वद टक्के मिळावेत म्हणून. रूपा कान देऊन शरीराच्या परीक्षेची थेरी ऐकत होती. बाई खूप काही बोलत होत्या. पाच किलो वजन कमी केलंय बघा, अजून बरंच कमी करायचं आहे, पण सुरुवात तरी छान झाली आहे. ती जोरात हसली. ते रामदेव बाबा म्हणतात ना हो, भगवान ने इतना अच्छा शरीर दिया था, लेकिन देखो आपने उसका क्या किया. तसेच झाले माझे, पण आता हे शरीर छान बनवायचे प्रयत्न करते आणि या प्रयत्नातील पहिली कडी आहे डॉक्टर साहेब. तुम्ही छान सडपातळ आहात, ते जपा बरं का, आणि मनात काही ठेवून बसू नका. मी इतक्या गोष्टी आत दाबून ठेवल्या होत्या आणि इतके आघात पचवले आहेत, ते मला ते आता शरीरावर दिसत आहेत. खळखळून हसावे बघा. डॉक्टरांनी आत बोलावले म्हणून ती बाई आत गेली. शिंदे नर्स रूपाकडे बघत होती. बाईची सगळी फॅमिली कोविडमध्ये गेली बघा. नवरा, आई, सासू गेले. आता एक मुलगा आहे, तो फक्त जवळ असतो, पण बाई घट्ट.
कोविडनंतर त्यांचे तब्येतीचे त्रास फार वाढलेत, पण मनाच्या शक्तीवर जगतात बघा. आलेला प्रत्येक दिवस उत्तम घालवतात, नटून थटून फिरतात. घरी एखादे कार्य असल्यासारखा इथे आल्या की पेशंटना हसवतात आणि डॉक्टरांनाही चार गोष्टी सांगतात आणि आनंदाने घरी जातात. रूपा चकित होऊन ऐकतच होती. दोन वर्षापूर्वी घरचे सगळे गेले आणि बाई इतरांना हसवत होती आणि आपण ठणठणीत असताना काही निघाले तर तरची काळजी करत स्वतःला आजारी बनवत आहोत. तिने उठून त्या माकडाशी खेळणाऱ्या मुलाबरोबर खेळायला सुरुवात केली. बाईचे वाक्य आठवत, काळजी करून काही होत नाही, जे पुढे येईल त्याला हसऱ्या चेहऱ्यानं सामोरं जायचं, स्वतः उभं राहायचं आणि इतरांनाही उभं करायचे. आपले जवळचे गेलेले माणूस आजूबाजूच्या माणसात शोधायचे आणि त्याला आधार द्यायचा. ते एकदा जमले ना की त्रास संपला बघा. याला जगणे म्हणायचे. नमस्कार. तुम्हाला कथा अभिवाचन कशी वाटली आणि कथेतून काय बोध आपण घेऊ शकतो, नक्की मनस्पर्शी साहित्य परिवार या यूट्यूब चॅनलवर तुमचा अभिप्राय व्यक्त करा आणि मनस्पर्शी साहित्य परिवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.